सोलापुरातील खड्डा तालीम या गजबजलेल्या परिसरात ड्रेनेजच्या पाण्याची गंभीर समस्या उद्भवली असून तुंबलेल्या ड्रेनेजवर चेंबर बांधण्यासाठी महानगरपालिकेचे अभियंता श्रीरंग नादरगी यांनी पैशांची मागणी केल्याची धक्कादायक बाब उघडकीस आली आहे. खड्डा तालीम परिसरातील सर्वच नागरिक या ड्रेनेजमुळे त्रस्त झाले असून पिण्याचे पाणी सुद्धा मिळणे मुश्किल झाले असल्याचे समोर येत आहे. मागील 3 महिन्यांपासून ही ड्रेनेज लाईन तुंबलेली असून यामुळे परिसरातील नागरिक दुर्गंधीने त्रस्त झाले असून वेळोवेळी महानगरपालिकेला याची पूर्वकल्पना देऊन सुद्धा याची दखल घेतली नसल्याचे परिसरातील नागरिकांचे म्हणणे आहे. आमच्या प्रतिनिधीने प्रत्यक्षात पाहणी केली असता ही बाब खरी असल्याचे दिसून येत असून ड्रेनेज लाईन तुंबलेली असल्याने ज्या ठिकाणी पिण्याची पाईपलाईन आहे त्याच ठिकाणी पूर्ण ड्रेनेजचे पाणी जात असून स्वच्छ पाणी मिळणे मुश्किल झाले आहे. महानगरपालिकेच्या अभियंत्यांच्या चुकीमुळे चुकीचे चेंबर बांधल्यामुळे ही परिस्थिती उद्भवल्याचे प्रत्यक्षदर्शी दिसून येत आहे. लवकरात लवकर या ड्रेनेज लाईनच्या जागेवर चेंबर बांधले न गेल्यास परिसरातील नागरिकांनी महानगरपालिकेवर मोर्चा घेऊन जाण्याचे बोलून दाखवले आहे. या संदर्भात विशाल शिंदे या नागरिकाने प्रत्यक्ष परिस्थिती कथन केली असून अशा घाणेरड्या आणि अस्वच्छ पाण्यामुळे लहान मुले आजारी पडत असल्याचे बोलून दाखवले आहे.
खड्डा परिसरामध्ये ड्रेनेजची पाईपलाईन रोडवर वाहत आहे आणि प्रत्येक घराला त्रास होत त्याचा आणि दुर्गंधी पसरलेली आहे. आणि त्या अधिकारी असलेले खड्डा परिसराला नांदर्गी साहेब यांना 3 महिन्यापासून अर्ज पुरवलेले आहेत, 4 वेळा पुरवलेले आहे आणि त्यांनी ह्या कामासाठी चेंबर बांधणीसाठी बोललेलं होतं आणि चेंबर बांधण्यासाठी त्यांनी टोटल 15,000 रुपये आमच्याकडे नागरिकांना पैशाची मागणी केलेली होती आणि ते न पुरवल्यामुळे आतापर्यंत काम रखडलेले आहे आणि फक्त इथं रॉडवाल्याला आणतात आणि पाण्याच्या मशिनीसाठी बोलून घेतात, ते असंच वरच्यावर काम करून निघून जातात आणि पैसे न पुरल्यामुळे आज 3 महिने झाले चेंबरचं काम केलेलं नाही. आणि ह्याच्यामुळे पत्रकारांनी आम्हाला थोडंसं सपोर्ट करावं आणि आम्हाला आमच्या एरियाच्या दुर्गंधीतून वाचवावं आणि घाण ह्याच्यापासून वाचवून घ्यावं.
किती दिवस झाला हे चालू आहे पाण्याची समस्या?
3 महिने झाले ह्याची समस्या चालू आहे आणि त्यांच्याकडे स्वतःकडे बी नोंद आहे की इथं रॉड कितीदा फिरवलेले आहे आणि ते पाण्याचे मशीन आणून कितीदा साफ केलेले आहे, त्यांच्याकडे पण नोंद आहे. आणि नगरसेवक नाही आहे तर आता त्याबद्दल काय करणार? हे बघा दुर्गंधी किती आहे इथे, सगळं पाणी रोडवरती बघून घ्या तुम्ही सगळं.
पैशाची मागणी कोण केली तुमच्याकडे?
नांदर्गी साहेबांनी केलेले, 4 वेळा अर्ज केलेले आहे त्यांच्याकडे आणि त्याचा खर्च जे आहे आमच्याकडनं वैयक्तिक खर्च मागायला लागले 15,000 रुपये आणि ते न दिल्यामुळे आतापर्यंत 3 महिने झाले काम केलेलं नाहीये.
ठीक. आता तुमची अडचण लवकरात लवकर महापालिकेने
ते बंद करा.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.